जे आहे ना, त्याचे मालक कालडा सेठ आहे, बरोबर आहे. त्यांची जगा होती कालडा कॉर्नरवर. ते जगावर समोरवरची पार्टी जी आहे त्यांनी 14/8/14चे पेपर दाखवून 15/8/54 वर ते बसले, ते प्रकरण आहे. आणि त्याच्यावर काय डॉक्युमेंट नाही, सगळे खोटे डॉक्युमेंट 14चे दाखवून 15वर बसतो. आणि आम्ही सगळे तुम्हाला डॉक्युमेंट दाखवले, कसं कसं ते माणूस बसलेला आहे म्हणून. आणि औरंगाबाद शहरामध्ये भूमाफिया चालू आहे, हे आम्हाला शरम वाटते की शहरामध्ये भूमाफिया कसं चालते म्हणून. आणि ते जालना रोडवर भूमाफिया रातोरात तुमची जागा येऊन घेऊन चालले आणि कोणी काही प्रशासन काय करू नाही लागलं. प्रशासनाने त्याची सूद घ्यायची नाही घ्यायची.
पत्रकार परिषद घेण्याचा उद्देश काय आणि तुमची मागणी काय?
आम्हाला न्याय भेटायला पाहिजे.
मागणी काय?
मागणी आमची आहे की लवकर लवकर आमची जागा आमच्या ताब्यामध्ये कमिशनर साहेब, सराफ साहेबांनी, त्यांनी त्यामुळे श्रीकांतजीने आम्हाला लवकर आमच्या ताब्यात आमची जागा दिली पाहिजे. कारण आमच्या आपसमध्ये वाद चालू झाला ना पैशासाठी, आणि मी जे लोकांचे पैसे आणले ते माझ्या घरी आणून बसतोय. हायकोर्टाने स्पष्ट ऑर्डर महानगरपालिकाच्या साहेबावर केलेलं आहे आणि साहेब हेरिंग करू लागले. साहेब सगळं जे आहे ना क्लिअरिफिकेशन ते साहेब करू लागले, पण फार स्लो स्लो करू लागले ते. आमचं म्हणणं आहे, हात जोडून आमचं म्हणणं आहे की लवकर लवकर करा. आजची वय माणसाची वय किती आहे आजची? 50-60 वर्षाची. मेले तर काय कामाची जगा ते?
तुम्ही
मला एक अटॅक आणून दिला तर 2 महिन्यापूर्वी.
तुम्ही म्हटलंय सत्ताधारी कोणीतरी त्यांच्या मागे राजकीय पाठबळ आहे.
राजकीय पुरावे 100% आहे त्याच्यामध्ये. माफिया राज म्हणजे काय त्याच्यामध्ये काय?
नेमकी कोण आहे त्याच्यामध्ये?
हे बघा, आम्ही कोणाचं नाव घेऊ शकत नाही. जेव्हा आम्ही अधिकारीवर जाते, अधिकारी म्हणते साहेब ते फोन आला होता वरती. अरे फोन आला होता, तुम्ही गव्हर्नमेंटतून पगार घेता आणि फोन आला होता, आम्हाला फोनचे काय घेणं देणं हो साहेब? कोणता फोन आला, कोणता अधिकारी होता, कोणता पुढारी होता? आमचं फक्त म्हणणं आहे की जे जगा आम्ही घेतलेली आहे ते जगा महानगरपालिकांनी सगळं त्याला काढून द्यायचे. आणि ते मुलाने काय सांगितले हायकोर्टमध्ये, हायकोर्टमध्ये त्याने स्वतः सांगितले का मी काढून घेतले. आणि जे जे बसलेले आहे ते जमाते इस्लामिकचे मुस्तफा फारुखी जे आहे ना, त्यांच्या कुटुंबाचे लोक आहेत ते, ते बसलेले आहे ते. आणि त्याच्यावर 302 पण आहे लावलेली ते मुलावर. आणि ते गुंडे लोक आणि आम्ही व्यापारी लोक, आम्ही कशी बरोबरी करू शकता तुम्ही सांगा बरं? आणि प्रशासनाला आमच्या लोकांना मदत करणार की नाही करणार पाहिजे की नाही करणार पाहिजे?
कोर्टाचं उल्लंघन केलं असं
अरे हायकोर्टने स्पष्ट सांगितलं की ते सगळे काढ तिकडून. आणि कमिशनर साहेबांना सांगितलं की त्याची हेरिंग घ्या, ज्याची जगा आहे त्याला द्या. आजपर्यंत जगा भेटली नाही.
तुम्हाला काय वाटतं, न्याय मिळेल कोर्टाकडून?
न्याय कसा नाही मिळेल? हायकोर्टाचा अपमान करू लागले ते लोक.
नाही, तुम्ही आता जॉईंट
हे बघा, जॉईंट मोजणी औरंगाबाद शहरामध्ये पहिली बार जॉईंट मोजणी झाली.
आम्ही कोर्टात गेलो.
थांबा, एक मिनिट, एक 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 मिनिट. तुम्ही आता थांबा एक मिनिट.
आम्ही कोर्टात गेलेलो आहे, हायकोर्टात गेलो.
पहिल्यापासून तुम्ही त्या घटना.
कडून आपण दर्गाकडे जातो ना, त्या रस्त्यावर आपलं दक्षिण बाजूला आमची 54ची जागा आहे, त्याला खेटूनच एक 14ची जागा आहे. आमची जागा जी आहे नंबर वेगळं आहे, 15854 अ आमची जागा आहे आणि जी बाजूला आम्हाला खेटून आहे ती 14814 अ आहे. अशी दोन एकमेकांना जोडून दोन जागा आहे तिथं. तर आमची जागा जी आहे ती 7 एकरची जागा आहे. त्याच्यातले काही प्लॉट आम्ही 85ला विकलेले आमच्या वडिलाच्या काळात. वडील वारले आमचे, मग नंतर भाऊ, आमचे मोठे भाऊ होते, त्यांनी काही प्लॉट विकले, ते वारले. आता राहिलेली जागेचे आम्ही 15854 अ या जागेचे, तिथं कसं आहे ते दोन आरक्षित जागा आहे, ती प्ले ग्राउंड आणि एज्युकेशन झोन, ते असं विकास आराखड्यात ते तिथे बांधकाम परवानगी आम्हाला भेटत नाही. तर तिथे आम्ही महापालिकाकडून एक वॉल कंपाऊंड आम्हाला बांधायची परवानगी द्या, त्याची परवानगी आम्ही महापालिकाकडून 2022ला काढलेली आहे. त्या परवानगीनंतर आम्ही ती जागा यांना जे समोरचे जे होते फक्त 33,000ची समोरची यांना विक्री केलेली, त्याच्यातले अर्धे पैसे आम्हाला अर्धेपेक्षा कमी आलेले काही त्यानंतर ते लोक 14 म्हणून बाजूचे जे लोक आहे 14 म्हणून आमच्या जागेवर येऊन बसले. तिथं आमचे जे सगळे बोर्ड वगैरे होते, आमचे जे सामान होतं ते सगळं उचलून घेऊन गेले तिथून आणि त्यांनी आमचे जे वॉचमॅन होते त्यांना हे हाकलून दिलं. त्यांना नंतर तिथं त्यांच्या नावाचे बोर्ड लावले आणि सगळं तार फेन्सिंग आमच्या जागेवर, अगोदर आमची जागा मोकळी होती, तिथं त्यांनी तिथं तार फेन्सिंग केलं, तिथं त्यांच्या नावाचे बोर्ड लावले. आम्ही त्यांची तक्रार दिली तर हे लोक 14 म्हणून आमची जागावर 15 आमची वेगळी जागा आहे, त्यांची वेगळी आहे, तर ते लोक येऊन बसले. तर आम्ही पोलिसात तक्रार दिली. तर पोलिसात तक्रार दिल्यावर पोलिसांनी आम्हाला सांगितलं का तो तो त्या जागेचे भरपूर 4-5 तक्रार आलेली आहे, तर आम्ही तिची चौकशी करू. तर त्यांनी ACP चौकशी लावलेली आहे त्या जागी, पण अजून काही पोलिसांनी पण काही केलेले नाही आहे, त्याची इन्क्वायरी चालू आहे. आणि नंतर आम्हाला पोलिसांनी सांगितलं का तुम्ही हे पोलिसाचं काय आहे म्हणे, का तुम्ही हे सिव्हिल मॅटर आहे, तुम्ही कोर्टात जा म्हणे. तर आम्ही त्याच्यानंतर याला अतिक्रमण आम्ही त्या जागेची परवानगी आहे, आम्ही अतिक्रमण विभागाला सांगितलं तर तुम्ही ती कारवाई करा त्यांच्यावर. ते तर अतिक्रमण विभागाने त्या लोकांना नोटीस दिली का ती आम्ही त्याची परवानगी काढायला दिलेली आहे, तुम्ही ती रिकामी करा, नाही तर आम्ही सगळं काढून टाकणार. तुम्ही तिथं जे केलेलं आहे, एक तर ती प्ले ग्राउंड आहे, तिथं काही करता येत नाही, तुम्ही रूम कसं बांधली तिथं हे केलं म्हणजे प्ले ग्राउंडवर काही करता येत नाही, तुम्ही इलिगल केलेलं आहे. तर ते त्या लोकांनी काही काढलं नाही. मग महापालिकाने त्यांना परत एक 2 दिवसाची नोटीस दिली तर तुम्ही लवकरात लवकर ते जे केलेलं आहे ते काढून घ्या, नाही तर आम्ही काढून घेणार आहे. तर ते त्या नोटीसच्या खिलाफ हायकोर्टात गेले ते लोक. तर हायकोर्टाने त्यांना असा आदेश दिलं का तुम्ही जे केलं आहे ते इलिगल केलेलं आहे, तुम्हाला जे काही करायचे आहे तुम्ही परवानगीने करा, तिथं परवानगी काढा, इलिगल काम करा. तर ते आणि ते जे तुम्ही केलेलं आहे अतिक्रमण ते सगळं रूमा गिमा काय बांधले ते सगळं काढून टाका.
मग या लोकांनी काय केलं, काही काढलं नाही, काही नाही. थोडंसं आपलं हायकोर्टाला दाखवायला 2-3 पत्रे, 4-5 पत्रे काढून नंतर ते हायकोर्टाला सांगितलं की आम्ही सगळं काढून दिलं. आणि हायकोर्टाने असा निकालात दिलं का जे आपले आयुक्त साहेब आहे महापालिकाचे, त्यांनी या जागेची चौकशी करायची, 15 कोणती आहे, 14 कोणती आहे, त्याची हिअरिंग घ्यायची आणि ज्याची जागा आहे त्याला परवानगी द्यायची. आता कमिशनर साहेबांनी त्याची हिअरिंग घेतलेली आहे, 10-12 हिअरिंग झाली. काही वेळेस ते कमिशनर ते गैरहजर होते, काय कधी होते. आता हायकोर्ट कमिशनर साहेबांनी सिटी सर्वेला सांगितलेलं आहे की आम्हाला ही जागा मोजून द्या, तर 15 कुठे आहे, 14 कुठे आहे. आता हे आहे, आता आज त्या जागेची आज जॉईंट मोजणी होती दोन्ही जागेची. तर आता ते कोणीतरी दबाव टाकतो, काय करतो, ती आता आम्हाला माहीत पडलं का ती जी मोजणी होती ती रद्द झाली. म्हणजे आम्हाला कसं आहे, न्याय नाही भेटू राहिला.
आणि आता तुमची मागणी काय आहे आता?
मागणी असं आहे का सिटी सर्वेनी कोणाच्या दबावावर नाही, काही नाही, जे सत्य आहे, जी जागा आहे, जे त्यांची जी शीट आहे, शीटाप्रमाणे त्यांनी ती जागा मोजायची आणि ज्याची आहे त्यांची आहे ते त्यांना द्यायचं, आमची आहे तर आम्हाला द्यायचं. नक्षे आहे तुमच्याकडे, सगळे रेकॉर्ड आहे, नक्षे आहे, PR card आहे, PR कार्डवर सगळं क्षेत्रफळ लिहिलं आहे, त्यांचे क्षेत्रफळ लिहिलं आहे, त्यांचे क्षेत्रफळ मोजायचं, त्यांनी किती विकलं, त्यांचे किती राहिलेले आहे, आमचे क्षेत्रफळ मोजायचं, आमचे आम्ही किती विकलं, आमचे किती राहिलेले आहे, ते सगळं मोजून नक्षे करून एकत्र मोजणी करायची. आणि ज्याची जागा आहे, आम्हाला असं नाही आम्हालाच पाहिजे, आम्हाला फक्त असं आहे तर त्यांनी जी सत्य परिस्थिती आहे, जे कोणाच्या दबावामध्ये नाही येता जी सत्य परिस्थिती आहे ते त्यांनी आम्हाला तेवढीच अपेक्षा आम्हाला सिटी सर्वे करतो.
तुमचं नाव सांगा.
तुमचं नाव सांग.
माझं नाव शत्रुघ्न कालडा.
मेरा नाम मोहम्मद युसुफ मुकाती.